मालगाव येथील जय शिवराय गणाध्यक्ष मंडळाच्या 100 ते 150 कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश. प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मालगाव जय शिवराय गणाध्यक्ष मंडळाच्या 100 ते 150 कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश घेतला. मालगाव येथील प्रशांत सावंत, दिलीप चौगुले, राहुल जाधव, सौरभ भानुसे, योगेश सावंत, कृष्णा जाधव, सोमा सावंत, सचिन इंगळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश करून जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, SANGLI जिल्हा अध्यक्ष आनंदसागर पुजारी, SANGLI शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, संपर्क प्रमुख समीर मालगावे, अस्लम बाडवाले, आदित्य साळुंखे, कपिल पाटील, सुधीर कवाळे उपस्थित होते.
या ठिकाणी जनसुराज्य पक्षामध्ये अनेकदा मोठ्या संख्येने शेकडो कार्यकर्त्यासह प्रणित पाटील, आमचे जनसुराज्यचे मिरज पूर्व भागातले एक हाडाचे कार्यकर्ते, जनसुराज्य पक्षाचे आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या आदेशानुसार, माननीय समीरदादा कदम प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य पक्ष यांच्या आदेशानुसार आणि SANGLI जिल्ह्याचे शहर जिल्हाध्यक्ष पंकज नाना मेत्रे, आमचे गुरुवर्य महादेवांना कुरणे, आमचे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदरकर यांच्या उपस्थितीमध्ये आज शेकडो कार्यकर्त्यांनी मालगाव येथे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जास्त काय नावं घेत नाही. प्रशांत सावंत, दिलीप चौगुले, राहुल जाधव यांच्यासह प्रणित पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्यमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये समीरदादा कदम यांच्या आदेशानुसार केडर कॅम्प घेण्याचे आम्ही आता ठरवलेलं आहे, कारण पक्षामध्ये एवढे इन्कमिंग झालेले आहेत की त्यांना पक्षाची पदाधिकाऱ्यांना शासकीय 27 कमिट्यावर शासकीय पदाधिकारी नियुक्ती करण्यासंदर्भात प्रणित पाटील यांना आम्ही सूचित करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या कमिटीवर घेतलं जाईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे जे आता पदाधिकारी आमच्यामध्ये आलेले आहेत, जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत, त्यांचाही मनपूर्वक मी आता स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये जनसुराज्य पक्षाची वर्ग अशीच कायमस्वरूप ठेवण्यासाठी तुम्ही पक्षाचा हात मजबूत करण्यासाठी जे जे पदाधिकारी आज जनसुराज्य पक्षामध्ये आलेले आहेत, काही अपेक्षा घेऊन आलेले आहेत, त्या अपेक्षा आम्ही पूर्ण करायचे आश्वासन देतो आणि ह्या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न झाला हे जाहीर करतो.